जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळ. दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आता तुमच्याकडं खूप काही आहे, सगळ्यांच्याकडं, आपल्याकडं सगळ्यांच्याकडं असतंच. पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळ्या सुखसोयी आहेत. तुम्हाला नोकरी चांगली, पहिल्या पदाची नोकरी आहे, पैसा भरपूर मिळतो, तुमची चौकट, संसाराची चौकट पूर्ण झालेली आहे, तुम्हाला मान प्रतिष्ठा आहे, गावामध्ये तुम्हाला सन्मान आहे, सगळं काही तुमच्याकडं आहे. पण एवढं सगळं असूनही जर तुम्हाला आत्मिक समाधान नसेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. शून्य आहे त्याला किंमत, ऐहिक सुखाला शून्य किंमत आहे. सामान्य माणूस कसा म्हण काय म्हणतो, मला फक्त देवा अन्न वस्त्र निवारा दे, मला समाधान आहे त्याच्यात. खरंच ती लोक, सामान्य लोकच समाधानी असतात. आणि ज्यांच्याकडं खूप काही आहे, भरपूर आहे सगळं, पण मानसिक समाधान नाही, रात्रीची झोप लागत नाही, सगळ्या चिंता सतावत असतात. मग हे कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर आपण साधना केली पाहिजे. साधना केल्याशिवाय आपल्या मनाला शांती मिळत नाही. थोडा तरी वेळ तुम्ही दिवसभरातला साधनेसाठी काढलाच पाहिजे. जशी शरीराला आपल्या अन्नाची गरज आहे, तशा आपल्या मनाला आत्मशांतीची, मनशांतीची आणि आनंदाची गरज आहे. मग ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे, आपण साधना करायला त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे. साधना ही केलीच पाहिजे. तुम्ही साधना केली नाही, बाकी सगळे नाही समाधान लागणार तुम्हाला. बघा, तुम्ही पाच मिनिटं तुम्ही देवापुढं बसा शांत, फक्त देवाची मूर्ती डोळ्यापुढं आणा, काय जप करा, ध्यान लावा किंवा नामस्मरण करा, किती छान वाटतं आपल्याला, एकदम ऊर्जा मिळते आपल्याला. ऊर्जा एवढी की आपल्या जवळपास ती ऊर्जा असते, ती नामस्मरणाची. आणि नामस्मरण तर करणं खूप सोपं आहे, फक्त नामस्मरण करा. साधना करायची म्हणजे काय करायचं, काय फार मोठं आपल्याला वल्कल नेसून कुठं आपल्याला ह्याच्यात जायचं नाही, जंगलात जायचं नाही, वनात जायचं नाही, फक्त नामस्मरण करा. आणि नामस्मरण ही अतिशय सहज गोष्ट आपल्याला येण्यासारखी आहे, त्यात अवघड काही आहे का? अहो, पण काही काही लोकांना तोंडात नामस्मरण सुद्धा येत नाही. देवाचं नाव घेऊ म्हणलं की आपल्या तोंडात वेगळे शब्द येतात काहीतरी. जसं आपण मूर्ती, मी तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं, मूर्ती आठवा, देवाचं रूप आठवा, नाही आठवत, विचार येत नाही, वाईट विचार येतात, सकारात्मक विचार येत नाहीत आपल्याला. या करायचं म्हणजे की येत नसतं. हा स्वनियतीचा नियम आहे हा. तेव्हा नामस्मरण सुद्धा आपल्याला येत नाही. जर तुमची नीती चांगली असेल, नियत चांगली असेल तरच तोंडात तुमच्या नामस्मरण येणार आहे.
मनुष्य देह हा दुर्लभ आहे हे जरी सत्य असलं तरी आपला जन्म विकारातून होतो. जन्म कशातनं होतो आपला? विकारातनं होतो. मग विकारातून हे मन आपल्याला खूप त्रास देतं. विकारातून जन्मलेला मन हे आपल्याला खूप त्रास देतं, त्रासदायक असतं. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? हे मन आपलं विकारातून विकासाकडे न्यायला. मग विकासाकडे नेण्यासाठी काय करायला पाहिजे? ज्ञानप्राप्ती मिळवली पाहिजे. हे मन त्रास देणार आहे आपल्याला, त्यातनं बाहेर काढायचं आपल्याला, विकासाकडे न्यायचंय. मग विकासाकडे नेण्यासाठी आपल्याला ज्ञान मिळवलं पाहिजे. विकासाकडे नेण्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला? आणि सगळ्यात सोपी गोष्ट, खरं सोपी नाहीये पण मी सोपी म्हणते, अहमपणा तुमचा गेला पाहिजे पहिला. तुमच्यात मीपणा, अहमपणा, गर्व असेल तर तुम्हाला कधीच शांती लाभणार नाही, कधीच नाही. कारण तुम्ही त्या ह्याच्यामध्ये असता ना, त्या मूडमध्ये असता. अरे माझं काय कमी आहे काय, मला मला किती आहे, माझं सगळं सुख केवढं आहे, पैसा केवढा आहे, गाडी आहे, बंगला दारात आहे, बाकी सगळं छान आहे, माझ्यासारखं कोणीच सुखी नाही, असं नसतं. ज्याची त्याला माहीत असतं. आपल्याला फक्त दिसताना दिसतो, अगो बाई किती छान आहे सगळ्यांचं, पण ज्याचं दुःख त्याला माहीत असतं, परत दुःख शीतल असतं, आपल्याला कळत नाही ते दुःख. पहिला तुम्ही अहमपणा, मीपणा जर तुम्ही घालवला तर मनाला कालांतराने तुम्हाला शांतता ही मिळलीच पाहिजे आणि ती मिळतेच. आता अधोगती थांबून ऊर्ध्वगती जर मिळवायची असेल, अधोगतीतून ऊर्ध्वगतीकडे जायचं, प्रगती करायची आपल्याला, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? साधना हा एकच मार्ग आहे आपल्याला. आपल्याला साधना हे एकच, साधना म्हणजे फक्त नामस्मरण करा. साधना म्हणजे दुसरं कोणतीही अवघड गोष्ट करायची नाही, सोपी गोष्ट, आपल्याला फक्त नामस्मरण करायचे. आणि नामस्मरण ही सर्वांना जमणार सहज गोष्ट आहे, सहज. कुणी तुम्ही फक्त देवापुढे बसून मांडी घालून शांत मनानेच केली पाहिजे असं नाही. दिवसभर तुम्ही काम करताना जरी नामस्मरण केलं किती छान काम होतं बघा. स्वयंपाक करताना म्हणा की विष्णू सहस्त्रनाम म्हणा, रामरक्षा म्हणा, स्वामींचं स्तोत्र म्हणा, नंतर तारक mantra म्हणा, किती ते आपल्याला फरक पडतो. वाटत सुद्धा नाही तुम्ही स्वयंपाक किती चार भाकरी केले का पाच केल्या, लक्षात नाही, मोजावं लागतं आपल्याला. किती चारच केलेले असतात पण किती केले लक्षात नाही, कारण आपलं मन त्या म्हणण्यात असतं, मंत्रात असतं. म्हणून काम करताना सुद्धा तुम्हाला नामस्मरणाची साधना करता येते. नामस्मरण केल्याने तुमची बुद्धी जागृत होते, बुद्धी जागृत होते आणि बुद्धी स्मरणशक्ती वाढते आणि बुद्धी तुमची नकारात्मकता टाकून सकारात्मक विषयाकडे वळते. म्हणून आपण नामस्मरण करायचं, दुसरं काही करायचं नाही, फक्त नामस्मरणावर भर ठेवा, नाम घ्या. आणि कलियुगात काय मग कशाला महत्व आहे? कलियुगात कुणाला महत्व सांगितले? फक्त नामस्मरण करा, काही नाही. मागच्या युगामध्ये किती काय काय होते, यज्ञ होते, नंतर हे होते, होम हवन, तेच की होम हवन वगैरे. आता तसं काही नाहीये, फक्त तुम्ही नामस्मरण करता. किती सोपं करून ठेवले काम बघा, तरी आपल्याला नामस्मरण जमत नाही, करू म्हणलं की येत नाहीये.
नामस्मरणाने आपली मनशुद्धी तर होतेच, पण शरीरशुद्धी सुद्धा होते. शरीरामध्ये ती ऊर्जा, नामस्मरणाची ऊर्जा सगळ्या शरीरामध्ये फिरते, आपल्याला किती छान वाटतं. आता मला हा जरा वेगळा विषय बोलते. मला एक महिना डॉक्टर, पाय खूप दुखत होता, पण डॉक्टरकडे गेले, खाली अजिबात बसायचं नाही, बसलं की इतकी रोग लागते मला. आत्ता मी किती वेळ बसले, एक दहा मिनिटं झाली असेल, काहीही झालं नाही. मला हे म्हणले बसायचं का खाली, म्हणलं नाही, देवापुढं आपण आज तसलं चालवायचं नाही. बाकी इतर वेळी मी वर बसेन, पण आज स्वा-, स्वामींच्या पुढं वर नाही बसणार, खाली बसणार आहे जपाला. आता मला आता हे ह्यासाठी मला इथं बसलंच पाहिजे. काहीही झालं नाही, काहीही नाही. म्हणजे नामस्मरणाची आली की नाही आपल्याला ताकद, कशात आली? मनामध्ये पण आली आणि शरीरामध्ये पण आली. आता पूर्वकर्मदोषामुळे अडथळे निर्माण होतात, नामस्मरण लवकर येत नाही, चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडत नाही. पण प्रयत्नामुळे जर तुम्ही ते साध्य केलं तर सहज होऊ शकतं. प्रयत्न करायला पाहिजे, तुमच्या मनाने घेतलं पाहिजे. काही नाही, मला हे करायचंच आहे, मी आज एवढ्या माळा करणार, एवढा जप करणार, एकदा अर्धा तास, पंधरा मिनिटं, पाच मिनिटं, अहो जेवढं तुम्ही कराल ना तेवढं मनापासून करा. तासभर करायचा जप आणि लक्ष तिसरीकडेच आहे आपलं, तसला उपयोगाचा नाही. पाचच मिनिटं करा, पण स-, तुम्ही कोण, तुमचे जे गुरु असतील ते, स्वामीच असं नाही, आता इथं येतं म्हणून मी स्वामीचं नाव घेते, तुमचे जे गुरु असतील त्यांची मूर्ती समोर आणा, त्यांची प्रतिमा समोर आणा, नामस्मरण करा. नामस्मरणाने खूप काही आपल्याला पाहिजे ते मिळतं. कशाला कुठं दवाखान्यात जावं लागत नाही, कुठं बाहेर जावं लागत नाही, कुणाकडे विचारायला जावं लागत नाही, काहीही नाही. फक्त तुमचं मन शुद्ध आणि स्वच्छ पाहिजे, अहमपणा गेला पाहिजे, म्हणजे सगळं आपल्याला त्यातून मिळणार आहे. फक्त त्याला तुमच्या मनाला सवय लागली पाहिजे. सवय लागली म्हणजे सातत्य पाहिजे. सातत्य कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य आलं, आलं की सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या होऊन जातात. जेव्हा तुमची मनाची तळमळ वाढेल आणि सत्पुरुषांची गाठ पडेल तेव्हा तुमच्या हातनं सत्कर्म घडणार आहे. सत्पुरुषाची गाठ पडली पाहिजे मात्र. अहो आपल्याला संगत चांगली पाहिजे, गुरु चांगला भेटला पाहिजे. आपण म्हणतो की नाही, संगतीचा गुण असतो. आपल्या मुलांकडे लक्ष देतो आपण, कुणाच्या संगतीत मुलं आहेत, काय करतायत, कुठं जातायत. संगत जशी असेल तसा आपला प्रभाव पडतो आपल्यावर. आपला आपला ग्रुप सुद्धा बघा तुम्ही, आपल्या चांगल्या ग्रुपमध्ये असेल तर छान आपलं चांगलं चालतं, वेगळ्या ग्रुपमध्ये गेलं तर वेगळं होतं. त्यामुळे संगत चांगली पाहिजे मुख्य. आणि ही अशी सन्मार्गाकडे वळलेली व्यक्ती सत्कर्मच करू शकते. चांगल्या मार्गाकडे गेले कशाला वाईट मार्ग डोक्यात येतो, येणारच नाही. साधना जर तुमची तेवढी असेल तर तुम्हाला वाईट मार्गाला तुम्ही जाणार नाही, तुमच्या हातनं सत्कर्मच घडणार आहे आणि विधायक कार्य त्या माणसाच्या हातनं घडणार आहे. घातक कुठलंच होणार नाही, विधायक सगळं कार्य होणार आहे. <coughs> समजा काही वेळेला असं घडू शकतं, वर त्यांनी आयुष्यभर साधना केलेली असते, नामस्मरण केलेलं असतं, देवदेव केलेलं असतं, पूजा अर्चा केलेली असते. मग त्याच्या मनात काय येतं, खूप केलं की आता आपण आता थांबू जरा, आता आपण बाद झाला, आता इतके वर्ष हेच केलं, नामस्मरण केलं, पूजा अर्चा केल्या, नंतर दानधर्म केला, पोथ्या वाचल्या, पारायणं केली, सगळं केलं, आता आपण थांबलं पाहिजे. पण असं चुकूनही म्हणायचं नाही, हे पाप आहे. असं म्हणणं सुद्धा असं म्हणणं सुद्धा पाप आहे. थांबायचं नाही, करत राहायचं, शेवटच्या श्वासापर्यंत जेवढं घडल तेवढं आपण करत राहायचं. त्यामुळं त्या मार्गाला आपण जायचं नाही. आता जनसामान्यांचा एक दुर्गुण असतो, सामान्य लोकांचा असतो, प्रत्येकात प्रत्येकामध्ये हा दुर्गुण आहे की कोणी जर असं सत्कर्म सत्कार्य करत असेल तर त्यांना त्याच्यापासून परावृत्त करायचं असतो एखाद्याचा गुण असा. चांगलं कुणा, हे बघा आपण असं म्हणू नये, पण चांगलं चाललेलं जर कुणाला नाही, काही काही गुण असं असतो, कुणाचं चांगलं जेलसी वृत्ती असते, चांगलं चाललेलं आवडत नसतं कुणाला, मग त्या माणसाच्या वाट्याला जायचं नाही, आपण बघायचं पण नाही. पण अशी काही माणसं असतात की तुमचं त्यांना बघवत नाही, मग त्यातनं तुम्हाला परावृत्त करायला बघतात. पण हे सुद्धा चूक आहे, हे सुद्धा नाही करायचं. समजा तुम्हाला त्यांच्यासारखी सत्कर्म कार्य जर तुम्हाला करायची तुम्हाला किंवा करता नाही आली तरी किमान त्या माणसाला तरी अडवू नका, त्यांची अडवणूक करू नका. हे सुद्धा सत्कर्मच आहे. त्यांच्या कामात सत्कर्मात सत्कर्मामध्ये तुम्ही जर त्यांना मदत केली, सहकार्य केलं तर हे सुद्धा सत्कर्मच आहे. तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही, त्याला सहकार्य केलं, त्याला जरा तुम्ही मदत केली तर ते सत्कार्य घडतं. तेव्हा आपली चांगली कार्य करण्याची प्रवृत्ती असेल, तळमळ असेल तर साधना सहज जमते. सत्कर्म करून मात्र आनंद मिळवता आला पाहिजे. नाही तर सत्कर्म करायचं आणि सदा तुम्ही दुःखीच, उपयोग नाही. मग सत्कर्म काय ह्याच्यामध्ये, मग सत्कर्म तुम्ही कुठल्या पद्धतीचं करता त्याच्यावर अवलंबून आहे. सत्कर्म जर तुम्ही चांगलं केलं नक्की तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुमच्या मनाला आनंद झाला तरच ते सत्कर्म घडणार आहे. तुम्ही कुठलंही काम करा आणि तुम्हाला नाही आनंद मिळाला, नाही ते सत्कर्म झालं. आपल्या मनाला जर आनंद मिळाला तरच ते सत्कर्म आहे. तेव्हा मन लावून काम केल्यानंतर आणि सत्पुरुषांचा जर आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर मनाच्या शांतीची आणि आनंदाची नक्कीच तुम्हाला प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून स्वामी म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी.